नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत अत्यंत महत्त्वाचं ठिकाण, म्हणजे ते आहे Guptar Ghat. आपण अयोध्याला भेट दिलेली असेल, परंतु गुप्तार घाटाच्या पवित्र स्थानाला भेट दिल्याशिवाय अयोध्येची भेट आपली अपूर्ण राहते. शरयू या नदीवर अनेक घाट आहे, परंतु हा सर्वात प्राचीन व जिथे भगवान रामाने शेवटचे ध्यान केले होते असा हा Guptar Ghat. श्रीराम जन्मभूमी अयोध्येपासून हा घाट 10 किलोमीटर अंतरावर आहे.
मित्रो, हा आहे Guptar Ghat, जिथून श्री रामचंद्र प्रभूजी इथून आपल्या बोटने पुढे गेले होते. असं म्हणतात की ते इथून गुप्त झाले होते, परत अयोध्येवाल्यांना इथून ते जाताना दिसले नाही. हा त्यांचा अयोध्येचा शेवटचा स्टॉप होता, इथून ते पुढे चालले गेले. यालाच Guptar Ghat म्हणतात.
पवित्र अशा शरयू नदीकाठी असलेल्या अनेक पवित्र घाटांपैकी Guptar Ghat हे भगवान रामाच्या महत्त्वामुळे सर्वात महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मातील भक्तांसाठी एक लोकप्रिय तीर्थस्थळ Guptar Ghat हे असे ठिकाण आहे जिथे भगवान राम यांनी जलसमाधी घेतली आणि वैकुंठाच्या स्वर्गीय निवासस्थानात प्रवेश केला, जे वैष्णव धर्मानुसार भगवान विष्णूचे निवासस्थान मानले जाते. भगवान रामाने पृथ्वीवरील त्यांचे शेवटचे क्षण जिथे घालवले ते ठिकाण असल्याने Guptar Ghat त्यांच्या भक्तांमध्ये अत्यंत श्रद्धेने मानले जाते. शरयू नदीकाठील गुप्तार घाटाला भेट देताना राम मंदिर, जानकी मंदिर, चक्रहरजी विष्णू मंदिर आणि नरसिंह मंदिर यांसारखे अनेक मंदिरांना देखील भेट देता येते. पवित्र गुप्तार घाटाचे अन्वेषण करा आणि भगवान रामाच्या नावाच्या सतत जपाने वेढलेले व्हा. हे स्थळ भगवान रामाच्या अनुयायांसाठी सर्वात महत्त्वाचे आणि पूजनीय स्थळ आहे. गुप्तार घाटाच्या स्थळाला भेट दिल्याशिवाय अयोध्याचे रामप्रभूंचे दर्शन अपूर्ण आहे असे म्हणतात. वैष्णव धर्मानुसार Guptar Ghat हे ते ठिकाण आहे जिथे भगवान राम यांनी जलसमाधी घेतली आणि भगवान विष्णूंचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाच्या मार्गाला ते लागले. म्हणजे स्वर्गीय निवासात प्रवेश करण्यासाठी पार्थिव निवास त्यांनी सोडला. असे हे महत्त्वाचे ठिकाण. मी सचिन कापुरे, लोणार.